आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. भाजपला मतदान नाही, भाजपमध्ये गुंतवणूक करा असं आवाहन प्रदेश भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलं.
ह्या डबल इंजिनाच्या सरकारान आयज ह्या आमच्या गोवा राज्यान लाभिल्लेले आसा. आयज हांव अशें एक म्हणूंक सोदता की instead of saying vote for BJP, I will say invest in BJP. आयज तुमी पळयलें आसतले की शेअर मार्केट ज्या तरेन वाडटा, तशेंच हे एक जे सरकार आसा तितूनय आमकां आयज सगळे युथांक हांव रिक्वेस्ट करता की तेंच्यांनी हे आपले वोट आसा ते नरेंद्र मोदीजींच्या सरकारान इन्व्हेस्ट करपाची गरज आसा. तुमी कंपेर करूंक वयशात फाटली काँग्रेस सरकाराची 10 वर्सां आनी नरेंद्र मोदीजींची 10 वर्सां, तर तुमकां दिसतलें की आमच्या सरकाराच्या टेन्युअरान 10 एम्स हॉस्पिटल्स जाल्लेली आसा ऑल ओवर इंडिया. तशीच कितलीशीच IIMs जाल्लेली आसा, कितलीशीच IITs जाल्लेली आसा, कितलीशीच युनिवर्सिटीज जाल्लेली आसा. आमचे सरकाराचे फाटले 10 वर्साचो जो टेन्युअर आसलो त्या टेन्युअरान आमच्या सरकारान देशभरान 80 न्यू एअरपोर्ट्स बांदलेले आसा. तशेंच हेच्या पयलीं काँग्रेसचे सरकार आसले तेन्ना देशभरान 5 स्टेटींनी मेट्रो ट्रेन्स चलताली. जेन्ना आमचें सरकार आयलें, आमच्या सरकाराच्या टेन्युअरान 15 स्टेटींनी आनीक एडिशनल मेट्रो ट्रेन्स सुरू जाल्लेले आसा. 41 वंदे भारत ट्रेन्स स्टार्ट जाल्लेले आसा. आयज काही जाग्यांनी डिझल इंजिन असले ट्रेनाचे ते 100% इलेक्ट्रिफिकेशन करपाचें काम आसा ते आमच्या सरकारान केल्लेलें आसा. आयज जे रोड्स आसा, म्हाका दिसता 2.8 लॅक क्रोर किलोमिटर अशे जे हे आसा रोड्स आसा ते आमच्या सरकाराच्या टेन्युअरान केल्लेले आसा. आयज हे डबल इंजिनाचे सरकार आसा ते तुमी पळयल्यात की देशभरान बरें काम करता.
मेन मुद्दो आसा नारी शक्ती आसा, किसान शक्ती आसा आनी गरीब कल्याण आसा. आज जेन्ना आमी ह्या विशयांचेर उलयता तेन्ना नारी वंदन अधिनियमाक हाडून जे 33% रिजर्वेशन दिले तो एक म्हत्वाचो विशय जाता. किंवा 25 कोटी लोकांक गरिबी रेशेंतल्यान जे वयर काडले, म्हाका दिसता हे ह्या सरकाराचे सगळ्यांत म्हत्वाचो निर्णय. आनी हे करता आसतना तांणी आयडियोलॉजिकल खंयच्याच विशयाचेर ते फाटीं पडले ना. एक म्हणजे मागीर ते राम मंदीर जावं, म्हणजे 500 वर्साच्या परस चड जो आमच्या रामललाचो वनवास आशिल्लो तो पूर्ण जालो आनी ह्या खेपे रामनवमी तांणी भव्य अशा राम मंदिरान मनयली. आर्टिकल 370चे एब्रोगेशन आसत किंवा सिटीजनशीप अमेंडमेंट ऍक्ट आसत, अशे कितलेशेच गजाली भारतीय जनता पार्टीच्या सरकारान घडोवन हाडल्यो.
लोकांक जाय बीजेपी, लोकांक जाय विकास, लोकांक जाय विकसीत भारत घडोवन हाडिल्लो. आनी पंतप्रधान प्रायम मिनिस्टर मोदीजी जे आसा तांचे विजन विकसीत भारत रियलायज करपाचें जें विजन आसा ते विजन फुडें व्हरपाक लोकांनी थारायलां की प्रायम मिनिस्टराक परते ऑफिसान हाडून परते तांकां प्रायम मिनिस्टर करून आमी ह्या देशाचो विकास साध्य करूंक शकता. म्हजे मित्र गिरिराज बाब उलयले डेमोक्रेसीचेर आनी कॉन्स्टिट्युशनाचेर. काँग्रेस उलयता. पयर उलयल्लो हांव हें खंय तरी, परतें सांगनशें दिसता. सांगपाचें म्हणल्यार तांचे इंडी अलायन्स, सीपीएमाचो जो मुख्यमंत्री आहा केरलाक पिनराई विजयन, तो पिनराई विजयन राहुल गांधीक पप्पू म्हणटा. ममता बॅनर्जी बेंगॉलाक सांगता की इंडी अलायन्स आपणे घडयल्या, इंडी अलायन्साक मत मारू नाका. तेवटेन पंजाबाक आप आनी काँग्रेस एकामेकाचेर झगडटात आनी ही खिचडी जी गोंयान येवन सांगता आमी एक आहा म्हणून, हाका अर्थ आहा? हे आपापल्या स्टेटींनी झगडटात, गोंयान येवन, दिल्लीक येवन हात वयर काडटा आनी गोंयान येवन सांगता आमी बरोबर आहा म्हणून. हाका अर्थ आसा जाल्यार तुमी सांगा. दुसरी गोश्ट इम्पॉर्टंट म्हणल्यार काँग्रेस पार्टी ही नॅशनल इमर्जन्सी लायिल्ली पार्टी. नॅशनल इमर्जन्सी काँग्रेसीन लायिल्ली. नॅशनल एडवायझरी कावन्सील म्हणून जेन्ना 2004 जाली सोनिया गांधीच्या अंतर्गत, सोनिया गांधी खंय तरी बसोवपाक, सुपर प्रायम मिनिस्टर करपाक नॅशनल एडवायझरी कावन्सील म्हणून एक्स्ट्रा कॉन्स्टिट्युशनल बॉडी तयार केली, जी सुपर कॉन्स्टिट्युशनल पद्दतीन एक्ट करूंक लागली आणि तिजे कडेन 710 फायली पावल्यो. हे निर्मला सीतारामन जी आमची फायनान्स मिनिस्टर आसा, तिणे ही गोश्ट लोकसभेत दवरिल्ली. म्हणजे अशा तरेन काँग्रेस काम करपाची पार्टी आणि हे कॉन्स्टिट्युशना बद्दल लोकांक सांगता. सांगपाचें म्हणल्यार 8 मे 2013 हे हांवें दाखयलां. सुप्रीम कोर्टान सांगलें की सीबीआय केस पॅरटा भशेन काम करता. नेक्स्ट डे 9 तारखेक तांचो तेन्नाचो डायरेक्टर रणजीत सिंग सिन्हा हाणें म्हणलें की हय, सुप्रीम कोर्टान सांगलां तें सारकें म्हणून. अशा तरेन कॉन्स्टिट्युशनल इन्स्टिट्युशनाची, डेमोक्रेटीक इन्स्टिट्युशनांची अशी गत युपीएन करून दवरिल्ली आनी ते आज कॉन्स्टिट्युशना बद्दल उलयता, ते आज हाजे बद्दल उलयता, कॉन्स्टिट्युशनल इन्स्टिट्युशना बद्दल उलयता. ही हास्यास्पद गोश्ट. डेमोक्रेसी ही काँग्रेसीन कशी इमर्जन्सीच्या टायमार काबार केली हे लोकांनी पळयलां. फंडामेंटल रायट सस्पेंड केले. भाजपाचे कितलेशे founder member, founders, founding fathers emergency वेळार भितर आशिल्ले, भितर घाले. ते इमर्जन्सीच्या आड झगडले.
म्हापसा येथील मारुतीचे आशीर्वाद घेऊन काँग्रेसचे उमेदवार रमाकांत खलप यांनी प्रचार दौरा केला.
Vote for Congress! Vote for Vote for Vote for India! Congress पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, इंडियन अलायन्सचा, इंडियन अलायन्सचा, इंडियन अलायन्सचा, इंडियन अलायन्सचा.
हांगा संपूर्ण उत्तर गोव्यांतले लोक येतात, भायले ट्युरिस्ट लोक येतात, कित्येक लोक मेळटात आनी ह्या बाजाराची कितें दुर्दशा करून दवरली ह्या सरकारान तें पळया. एक प्रश्न केल्लो हांवें आमच्या खासदाराक, 25 वर्सां तूं हांगासर खासदार रावलो, ह्या बार्देस बाजारान तूं आमच्या म्हापसा मार्केटान तूं केन्ना पांय दवरला? ह्या मार्केटाची कितें दुर्दशा जाता तुवें केन्ना पळयली ना? साद्यो साद्यो हांगा सुविधा ना. हे लोक जे हांगा बाबडे तळटटा ते वतान तांकां कोण आलाशिरो दितलो? पार्किंगची कसली सोय ना, सायकल दवरतलो जागो ना, उदक पितलो जागो ना, हांगासर कोणाक सोय केल्ली ना. आनी अशा तरेन ज्या लोकांनी, ज्या सरकारांनी हे मार्केट टोटली दुर्लक्षीत केलें ताचो एक तर आमी निशेध करता आनी तुमकां लोकांक अपील करतात की भरघोस मतांनी आमकां निवडून दिया. आतां म्हाका कोण तें सांगलें 20 कोटी रुपयाचो फंड खंय म्हापशाच्या डेव्हलपमेंटा म्हूण आयलो, परतून गेलो. MP LAD scheme जी 50 कोटी 5 कोटी रुपया मेळटा आमच्या खासदाराक, एक नवो पयसो म्हापशान खर्च करूंक ना. आमचे रवींद्र भवन नाट्य कलाकारांची भुमी आमची, ह्या कलाकाराच्या भुमीन आमी पळय हांगा प्रत्येकान आमी केन्ना ना केन्ना आमी व्यासपिठाचेर, आमी रंगमंचाचेर चडल्यात, तोंडाक आमी रंग लावन आमी नाटकांनी तियात्रांनी पार्ट घेतला आनी एक आमकां हांगासर तुमी दिवंक शकना. ही नामुस्कीची बाब आसा. ह्या परिस्थितींत आमी तुमकां सगळ्यांक एक ठोस अशें आस्वासन दिता. पयली गोश्ट जातली, खासदार जाल्या बरोबर जी खासदार निधी आसता प्रायोरिटीन म्हापसा मार्केटच्या डेव्हलपमेंटासाठी, म्हापसा डेव्हलपमेंटासाठी तो वापरतलो. त्यानंतर जितल्यो म्हणून स्कीम आसात, अर्बन डेव्हलपमेंट स्किम्स आसात, स्लम क्लियरन्स स्किम्स आसात, पार्किंगसाठी स्कीम आसा, बस स्टँड आमचे कडेन सारको ना, ह्या सगळ्या कार्यासाठी I will be your voice, तुमचो आवाज त्या पार्लमेंटात काडटलो. आनी म्हणून सगळ्या बार्देसकारांक, उत्तर गोंयच्या सगळ्या मतदारांक आनी विशेश करून ह्या मार्केटमध्ये ज्यांचे शॉप्स आसात, वेवसाय चलतात, त्या सगळ्यांक हांव आश्वासन दिता की तुमचो आवाज लोकसभेत उठ्ठलो.